Hello friends and students, welcome back to Spotlight मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण व्यंजन संधीच्या प्रकारांमध्ये स्वरसंधी, व्यंजनसंधी पाहिली, व्यंजनसंधीचे प्रकार पाहिले, स्वरसंधीचे प्रकार पाहिले. विसर्गसंधीमध्ये असे बरेच प्रश्न आहेत, जसं की विसर्गाच्या मागे किंवा विसर्गाच्या पुढे व्यंजन किंवा स्वर आले तर त्या स्वराचं त्या स्वराचं स्थान असणार आहे का, का त्या विसर्गामध्ये लुप्त होणार आहे, किंवा जे व्यंजन आहे त्या व्यंजनाचं स्थान त्या विसर्गानं घेतलं किंवा विसर्गाच्या ठिकाणी एखादा व्यंजन येऊ शकतो, ते व्यंजन कोणकोणते आहेत, या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण या विसर्गसंधीच्या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम पाहू की विसर्गसंधीची व्याख्या नेमकी काय म्हणते ते. तर विसर्गसंधी म्हणजे काय नेमकं, तर ते म्हणतं की येथं आपल्याला एवढं तर माहीत आहे की संधी म्हणजे काय, जेव्हा दोन वर्ण एकत्र येतात त्याला आपण संधी असं कर संधी म्हणत असतो. ओके, म्हणजेच जेव्हा शब्दामधील दोन वर्ण एकत्र येऊन जो संधिवर्ण तयार होतो आणि त्यापासून जे एकत्र शब्द तयार होतो त्याला आपण संधी म्हणतो. ओके, मग संधी करत असताना आपल्याला बेसिक सूत्रसुद्धा पाठ आहे की पहिल्या वर्णातील शब्द, पहिल्या वर्णातील शेवटचा शब्द आणि दुसऱ्या वर्णातील पहिला शब्द. मग विसर्गसंधीमध्ये मग असे दोन शब्दांमधील जे वर्ण आहे ते नेमकं कोणतं आहे, तर त्याची व्याख्या बघा की विसर्गसंधीची व्याख्या अशी म्हणते की जेव्हा एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण हा विसर्ग असतो आणि दुसरा वर्ण हा स्वर असतो किंवा व्यंजन असतो. ओके, या ठिकाणी याची विसर्गसंधीची व्याख्या असे म्हणते की जे दोन वर्ण आहेत त्या दोन वर्णांमध्ये पहिला वर्ण जो आहे तो विसर्ग असणार आहे, दुसरा वर्ण जो आहे तो स्वर किंवा व्यंजन असणार आहे. मग सूत्रारूपामध्ये पाहू, मग यामध्ये आपल्याला दोन नियम मिळतात की एक तर काय म्हणतात की विसर्ग आहे असा विसर्ग ज्याच्यासमोर काय असणार आहे स्वर, आणि दुसरा म्हणतात की असा विसर्ग ज्याच्यासमोर काय आहे व्यंजन. ओके, मग असे दोन कंडिशन्स तयार होतात या ठिकाणी. याचे उदाहरण पाहूया नियमांचे, म्हणजे आपल्याला ही व्याख्या आणि हे बाहेर काढलेले जे सूत्र आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे समजेल. विसर्ग या ठिकाणी विसर्ग आहे, जसं हा विसर्ग आणि स्वर म्हणजे विसर्गाच्या पुढे स्वर आला. ओके, तर या ठिकाणी हा विसर्ग आहे. ओके, आणि या ठिकाणी काय आहे स्वर आहे. आता या ठिकाणी विसर्ग आहे दुहमध्ये, ओके, पण या ठिकाणी काय होणार आहे याचं, या विसर्गाचं होणार आहे र, हलंत र. ओके, आता फॉर एक्झाम्पल जशाच तसं आपण ते विसर्ग घेतला, विसर्ग जशाच तसा घेतला. ओके, पण या ठिकाणी काय होतंय, या विसर्गाचं या ठिकाणी काय होणार, तर या विसर्गाचं इथे र मध्ये रूपांतर होत असतं. ओके, जशाच तसा आ घेतला तर या ठिकाणी दूर जे हलंत र आहे प्लस आ आहे या दोघांची संधी होणार आहे. तर नेमकी कशी होईल, तर बघा हलंत र आहे, लक्षात आलं का? हलंत र म्हणजेच हलंत व्यंजन. मग हलंत व्यंजनाला पूर्ण कोण करत असतं? स्वर पूर्ण करत असतो. आणि जेव्हा स्वर पूर्ण करत नाही त्यावेळेस काय होत असतं, तो जो व्यंजन आहे तो हलंतच राहत असतो किंवा अर्ध्या स्वरूपामध्ये लिहिला जात असतो. ओके, लक्षात आलं? मग या ठिकाणी ही संधी कशी होईल, मग हा आ ह्या र ला पूर्ण करेल, मग या ठिकाणी काय होईल, दू रा. मग र मध्ये आची मात्रा टाकली, एक दंडे काना, दू रा. मग शेवटचा जो शब्द आहे तो जशाच तसा लिहा, तमा. काय झालं? दुरात्मा. मग आता तुम्हाला एक प्रश्न पडला का की या ठिकाणी र कसं काय झालं, या विसर्गाचं इथे र कसं काय झालं? तर या हे जे विसर्गाचं र होणं यामध्ये की या विसर्गाच्या प्रकारांमध्ये येतं की विसर्गाचेही विविध प्रकार आहेत. जसे आपण बघितलं की व्यंजन संधीचे प्रकार होते, तसेच या विसर्ग संधीचे सुद्धा विविध प्रकार आहेत. त्या विविध प्रकारांपैकीच हा एक प्रकार आहे की जो म्हणतो की विसर्गाच्या ठिकाणी र हा वर्ण येणार, त्यावेळेस ती विसर्ग संधी होत असते. ओके, मग या ठिकाणी या ठिकाणी एक कन्सेप्ट आपण जे सूत्र बाहेर काढलं तेवढंच समजून घ्यायचं. नियम तर आपण पाहणारच आहोत, पण जे नियम या व्याख्येमधून जो आपण जे सूत्र बाहेर काढलं ते जास्त महत्त्वाचं आहे. ते म्हणतं की या विसर्ग म्हणजे ह्या जो जे वर्ण काय होणार, जे एकत्र येणारे वर्ण आहेत त्यामध्ये पहिला वर्ण काय असणार आहे, विसर्ग असणार आहे, आणि दुसरा वर्ण काय असणार आहे, स्वर असणार आहे. हे सूत्र लक्षात ठेवण्यासाठी इथे ही कन्सेप्ट मांडली होती. म्हणजे एवढं सूत्र इथे महत्त्वाचं आहे. एक्सप्लेनेशन आपण प्रकारांमध्ये म्हणजे विसर्गसंधीच्या प्रकारांमध्ये पाहणार आहोत. ओके, आता सूत्रा व्याख्येमधून जे दुसरं सूत्र निघालं ते म्हणतं की असा पहिला वर्ण असेल त्या पहिल्या वर्णामध्ये काय असणार आहे, विसर्ग असणार आहे, आणि असा दुसरा वर्ण असणार आहे ज्याच्यामध्ये की व्यंजन असणार आहे. ओके, मग या ठिकाणी बघा तपः बल, मग या ठिकाणी जो विसर्ग आहे इथे घेतला आपण, बाहेर काढला विसर्ग, आणि हे काय आहे ब, बल जशास तसं घेऊ किंवा शॉर्टमध्ये घेतलं ब नुसतं तरी चालतं. इथे तप प्लस विसर्ग प्लस बल असं आपण बाहेर काढलं. ओके, मग तुमच्या लक्षात आलं असेल इथे जो प आहे, इथे जो प आहे इथे काय आहे अ. आता जर या प मधून अ हा स्वर बाहेर काढला तर हा इथे काय राहणार आहे, हलंत प राहणार आहे. ओके, आपण काय केलं, मूलध्वनी बाहेर काढला. ओके, मग हा विसर्ग आपण इथे काय केलं, जशास तसा घ्यायचा का नाही. मग या ठिकाणी जो विसर्ग आहे त्या विसर्गाचा काय होणार आहे, उ होणार आहे. ओके, मग हा शब्द इथे जशास तसा घेऊ, बल. ओके, इथे त जशास तसं घेऊ, काही प्रॉब्लेम नाही, वीस आपण फक्त मूलध्वनी बाहेर काढतोय. आता बल या शब्दामध्ये या बल शब्दातील आपण मूलध्वनी बाहेर काढत नाही आहेत, कारण जी आपली विसर्गसंधी होणार आहे ती या ठिकाणी पुढच्या वर्णांमध्ये होणार आहे, म्हणून आपण बल हा शब्द जशास तसा घेतला, त्याचे मूलध्वनी बाहेर काढले नाही. ओके, मग या ठिकाणी अ प्लस उ काय होणार आहे, ओ. ओके, अ प्लस उ काय होणार आहे, ओ होणार आहे. ओके, म्हणजेच ओ या स्वरामध्ये काय होय, ओ या स्वरामध्ये अ आणि उ या दोन्ही ध्वनींचा समावेश आहे. ओके, मग आता हा इथे अ आणि उ ची जी संधी झाली त्या या दोन्ही वर्णांपासून ओ हा स्वर झाला, म्हणजे अ आणि उ या दोन्ही स्वरापासून ओ हा स्वर झाला. ओके, मग या ठिकाणी काय आलं, आता ह्या हा शब्द जशास तसा घेऊ. आता तप प्लस ओ, ओके, प्लस बल, आता हा जशास तसा घेतला आपण. ओके, मग या ठिकाणी जो तपमधील प आहे शेवटचा तो काय आहे, हलंत आहे. लक्षात आलं का, का हलंत आहे, कारण इथे पहिल्या स्टेपमध्ये आपण त्याचं मूलध्वनी बाहेर काढला होता अ, म्हणून तो इथे हलंत राहिला होता प. ओके, मग आपल्याला इथं लक्षात आलं का, जे हलंत प आहे त्याला काय करणार आहे, ओ हा स्वर पूर्ण करणार आहे, म्हणजेच प ला ओची मात्रा लागणार आहे. मग ही संधी कशी होईल, तप प्लस ओ प्लस बल, तर विग्रहाची संधी कशी झाली मग, तर बघा तप जशास तसं लिहिलं. आता ओ ओ हा स्वर आपल्याला या व्यंजनामध्ये घालायचा आहे, तर हलंत लिहिणार आहात का मग आपण, तर नाही. मग ओची मात्रा लिहा तिथे, तपो. दुसरा शब्द जो आहे बल, जशास तसा जोडून टाका, ब ल. ओके, मग तपः बल, तपः प्लस बल या विग्रहाची संधी काय झाली, तपो बल. ओके, इथे कन्सेप्ट काय होती की विसर्ग प्लस व्यंजन. ओके, विसर्ग प्लस व्यंजन कन्सेप्ट होती. त्यामध्ये आपल्याला काय केलं, ह्या विसर्ग प्लस बलमध्ये ही जी कन्सेप्ट होती यामधून मग या ठिकाणी हा उ का आला, महत्त्वाचा आहे, प्रश्न पडायला पाहिजे की जसे स्वर आणि व्यंजन संधीचे प्रकार आहेत तसेच विसर्ग संधीचे पण प्रकार आहेत, आपण ते पाहणारच आहोत. विसर्ग संधीच्या उकार विसर्गसंधीच्या उकार या प्रकारामध्ये हा भाग आपल्याला पाहायला मिळतो की विसर्गाच्या ठिकाणी उ येणार. ओके, I hope तुम्हाला ही प्रोसेस समजली असेल की यामधून या दोन सूत्रांमधून एकच आपल्याला व्याख्या समजते की विसर्गसंधी करत असताना एकत्र येणारे जे वर्ण आहे त्यामध्ये पहिला वर्ण हा काय असणार आहे, विसर्ग असणार आहे आणि दुसरा वर्ण हा काय असणार आहे, स्वर असणार आहे किंवा व्यंजन असणार आहे. आपण या दोन सूत्रांवरून हे दोन उदाहरण पाहिले. या या उदाहरणांमध्ये काही डाऊट असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर केला जाईल. विसर्गाचा पहिला नियम काय सांगतो आणि त्याला काय म्हणतात तर पहा, विसर्गाचा नियम पहिल्यामध्ये त्याला म्हणतात विसर्ग उकार संधी. ओके, मग विसर्ग उकार संधीची व्याख्या नेमकी काय म्हणते, तर ते म्हणते की जेव्हा विसर्गाच्या मागे अ हा स्वर, विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे मृदू व्यंजन आल्यास, मग हे मृदू व्यंजन कोणकोणते, ग घ ज झ ड ढ द ध ब भ, हे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा उ होतो, विसर्गाचा उ होतो आणि तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा काय होणार, ओ होणार. त्याला म्हणायचं विसर्गाची उकार संधी.
आता या व्याख्येला आपण थोडंसं सूत्रामध्ये बांधण्याचा प्रयत्न करू, जर बांधता आलं तर. तर हा नियम मग आपल्याला सांगतो काय, तर विसर्गाच्या मागे अ आहे. मग या ठिकाणी लिहा विसर्ग. ओके, मोठा लिहिते विसर्ग. विसर्गाच्या मागे म्हणजे विसर्गाच्या इकडच्या साईडला, डाव्या बाजूला, विसर्गाच्या मागे, ओके, काय आहे? अ हा स्वर आहे. अ हा स्वर आहे आणि पुढे मृदू व्यंजन आहे आल्यास, मग प्लस पुढे काय आहे? मृदू व्यंजन. मृदू व्यंजन आल्यास काय होणार? त्या विसर्गाचा उ होणार. या विसर्गाच्या ठिकाणी काय होणार? उ होणार. मग विसर्ग जशास तसा लिहायचा का? नाही, कारण जर विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन आलं तर त्या विसर्गाचा काय होणार आहे? उ होणार आहे. मग हा उ काय होणार आहे? तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होणार आहे. मग हा उ आणि हा जशास तसा अ आपण इथे घेतला. मग हा अ आणि उ मिळून काय होणार आहे? तर हे दोन मिळून होणार आहे ओ. ओके, कळालं की ओ कशा पद्धतीनं होणार आणि त्याला उ कार विसर्ग उकार संधी का म्हणायचं? जो मेन बदल आहे तो कसा आहे की विसर्गाच्या ठिकाणी उ घेतला म्हणून या ठिकाणी विसर्ग उकार संधी हे नाव आहे. म्हणजे बेस आहे हा या कन्सेप्टचा की विसर्गाच्या ठिकाणी उ येणार आणि तो उ त्याच्या मागील अ या स्वरामध्ये मिसळणार आणि ते दोन्ही मिळून काय होणार? ओ होणार. त्याला म्हणायचं विसर्ग उकार संधी. ओके, कन्सेप्ट इथे क्लिअर. ही व्याख्या होती विसर्ग उकार संधीची आणि आपण त्या व्याख्येला आपण बाहेर काढलेलं होतं. ओके, समजलं का हे तुम्हाला? पुन्हा एकदा फास्टमध्ये सांगते की असं म्हणतं की विसर्गाच्या मागे अ हा स्वर आहे, हा विसर्ग आहे, विसर्गाची मागची बाजू ही आहे, त्याची डावी बाजू. मग विसर्गाच्या मागच्या बाजूवर अ हा स्वर आहे, अ हा स्वर आणि विसर्गाच्या पुढे कोणताही मृदू व्यंजन आहे, म्हणजे कोणत्याही यापैकी कोणताही मृदू व्यंजन जर विसर्गाच्या पुढे आला तर काय होणार आहे? त्या विसर्गाचं काय होणार आहे? उ होणार आहे. मग असा उ विसर्गाच्या ठिकाणी जेव्हा उ झाला त्याचा का झाला? कारण त्याच्यासमोर मृदू व्यंजन आलं आणि त्याच्या मागे काय आहे? अ हा स्वर आहे. मग असा विसर्गाच्या ठिकाणी उ घेतला आपण, मग हा उ काय होणार आहे? त्याच्या मागील अ स्वरामध्ये मिळून जाणार आहे, मिसळून जाणार आहे आणि मग हे दोन वर्ण, हे दोन स्वर मिळून एक नवीन स्वर तयार होणार आहे, त्याला म्हणायचं ओ. आणि यामध्ये की विसर्गाच्या ठिकाणी उ आला म्हणून याला म्हणायचं विसर्ग उकार संधी. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली. आता आता आपण या बेसिसवर काही उदाहरणं पाहू, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजेल. ओके, उदाहरण आहे मनः प्लस रंजन. तर यामध्ये बघा ते काय म्हणतं, इथे काय आहे, स्वर बाहेर काढा. ओके, हा शब्द जशास तसा लिहून टाका. मग या ठिकाणी हे काय आहे, आपण म्हणतं आपली व्याख्या म्हणते की विसर्गाच्या मागे अ हा स्वर आहे. मग कसा, आता इथे जशास तसा आपण विसर्ग लिहिला, मग या ठिकाणी काय आहे तर न मध्ये हलंत न आणि अ हा स्वर आहे. मग आपण इथला जो न आहे त्या न मधून अ स्वर बाहेर काढू. मग या ठिकाणी काय झालं की विसर्गाच्या मागे अ हा स्वर आला. ओके, मग ह्या जसंच तसं मग इथे जो अ हा स्वर आहे आपण बाहेर काढला तर इथे काय झालं, हलंत न झालं. ओके, मग जशास तसं लिहू. ओके, हलंत न झालं कारण आपण स्वर बाहेर काढला. ओके, मग ह्याच्या समोर काय आहे, एक मृदू व्यंजन आहे. विसर्गाच्या पुढे काय असणार आहे, एक मृदू व्यंजन आहे. मग हा मृदू व्यंजन आहे म्हणून या ऊच्या ठिकाणी काय होणार आहे, ऊ होणार आहे, ऊ. मग हा ऊ काय होणार आहे, त्याच्या मागील अ मध्ये मिसळून जाणार आहे. कसा, ओच्या स्वरूपामध्ये. म्हणजेच ओ या स्वरामध्ये अ आणि उ या दोन स्वरांचा ध्वनी असणार आहे. मग असा ओ शब्दाला मिळणार कोण्या, जो की हलंत होता. मग या ठिकाणी मन हलंत न जशास तसं घ्या, रंजन जशास तसं घ्या. ओके, मग हा जो न आहे जो की हलंत आहे आणि हा काय आहे या ठिकाणी असं प्लस. मग जो हा न आहे तो हलंत न आहे आणि ओ हा स्वर आहे. मग हा इथे काय कंडिशन होणार की या हलंत व्यंजनाला हा स्वर पूर्ण करणार आहे आणि तो अक्षर तयार करणार आहे. मग या ठिकाणी इथे आपण जोडू मन आणि ओची मात्रा नो आणि शेवटचा शब्द जशास तसं मनोरंजन. ओके, I hope तुम्हाला कळालं की मनः प्लस रंजन या विग्रहाची संधी काय झाली, मनोरंजन. ओके, अधः प्लस वदन. मग आपली व्याख्या म्हणते की विसर्गाच्या विसर्गाच्या मागे अ हा स्वर असला आणि त्याच्या पुढे मृदू व्यंजन असला तर त्या विसर्गाचा काय होणार आहे, उ होणार आहे. आणि या ठिकाणी हलंत ध अध घेऊ.
ओके, मग हा विसर्गाचा उ झाला तर हा उ त्याच्या मागील अ मध्ये मिसळून काय होणार आहे? ओ होणार आहे. मग हा हलंत व्यंजनाला ओ आपण जशास तसा जोडून टाकू. मग संधी काय होईल? अधः अ धो अधो आणि या शेवटचा वर्ण शब्द जशास तसा लिहू, अधो वदना. ओके, कळालं का की विसर्गाची प्लस निधी. मग या ठिकाणी आपली व्याख्या म्हणते की बघा, या ठिकाणी हा विसर्ग बाहेर काढला आणि हा शे दुसरा शब्द जशास तसा लिहून टाकू आपण, कारण आपली जी संधी होती ती आपल्या पुढच्या शब्दामध्ये होती आहे. लक्षात येते का? आता तो म्हणतोय की इथे काय आहे, विसर्गाच्या मागे अ हा स्वर असणार आहे, म्हणजे या वर्णामध्ये या ठिकाणी अ हा स्वर आहे. मग या ठिकाणी आपण ज मधून अ बाहेर काढला, अ स्वर बाहेर काढला, तर या ठिकाणी काय असणार आहे? हलंत ज. ओके, शे ते जशास तसं लिहा, तेज. ओके, मग या ठिकाणी जेव्हा विसर्गाच्या पुढे एखादं मृदू व्यंजन आलं तर त्याचं काय होणार आहे? उ होणार आहे. उ काय होणार आहे? अच्या मागील अ मध्ये मिसळून जाणार आहे. म्हणजे त्या ऊचं मागील अक्षर काय? अ आहे. मग हा उ त्याच्या मागील अ मध्ये मिसळून जाणार आहे आणि त्याचं काय होणार आहे? ओ होणार आहे. मग हा शब्द आणि हा शब्द जशास तसा स्वरामध्ये जोडून टाका. कसा? तर ते जशास तसं लिहिलं. आता ज हलंत आहे या ठिकाणी, तर आपल्याला ते जो करावं लागेल. ओ हा स्वर इथे आपण जोडून टाकला आणि दुसरा शब्द जशास तसा निधी जोडून टाकला. कळालं? तेजः प्लस निधीचं काय संधी झाली? तेजो निधी. म्हणजेच या ठिकाणी काय होत आहे की विसर्गाच्या मागे विसर्गाच्या मागे जेव्हा अ हा स्वर येईल आणि विसर्गाच्या पुढे जेव्हा मृदू व्यंजन येईल त्यावेळेस त्या विसर्गाच्या जागी उ हा स्वर येणार. हा उ मग त्याच्या मागील अ मध्ये मिसळून जाणार आणि अ प्लस उ चं मिळून काय होणार आहे? ओ होणार आहे. मग हा ओ त्याच्या मागील मागील हलंत व्यंजनामध्ये जोडून एक अक्षर तयार करून ते काय बनणार आहे? विसर्गाची उकार संधी. ओके, I hope तुम्हाला कळालं असेल, समजलं असेल. यामध्ये जर काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. ओके, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा.